नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला, आज मी चिकन आणलं आहे बघा. तर चिकनला स्वच्छ धुवून घेऊन मी बारीक केलं आहे. त्यामध्ये टाकण्यासाठी बघा आलं, लसूण, ओल्या मिरच्या टाकल्यात, पेस्ट करून घेतली. चिकन स्वच्छ करून घेतलं आहे आपण. आता बघा मॅरिनेट करण्यासाठी ठेवतोय. तर मी मीठ टाकलं आहे, हळद टाकली आहे आणि ही पेस्ट टाकली. तर ही पेस्ट आपण व्यवस्थित लावून घेऊया आणि चिकनला असंच अर्धा तास ठेवून देऊया. इथे बघा असं व्यवस्थित आपण चिकनला मसाला जो आहे तो लावून घेतोय. वरून थोडंसं लिंबू पिळते मी. खूप जण दही लावतात, पण मी शक्यतो दही नाही लावत. अगदीच बिर्याणीला वगैरे एक चमचा टाकलं तर, नाहीतर शक्यतो मी लिंबूच लावते, कारण मला ते दही पटत नाही लावणं त्याच्यामुळे. आणि त्यानंतर मी कांदा आणि टोमॅटो चिरून घेतला आणि आता इथे आपण फोडणीची तयारी करूया. तर फोडणीमध्ये मी तमालपत्र टाकले, बाकी खडे मसाले पाहिजे असतील तर तुम्ही टाकू शकता, कारण खडे मसाले मी नाही टाकलेत, कारण ते मुलांना दाताखाली येतात. आणि आमचा ना मालवणी मसाला असतो, त्याच्यात सगळं असतं, त्याच्यामुळे आम्हाला खडे मसाले असे स्पेशल टाकायला नको आहेत वरून. आता इथे कांदा भाजेपर्यंत मी मध्येच बघा वड्याचं पीठ मळून घेते. तर त्याच्यासाठी मी मीठ टाकले आणि हळद टाकली आहे आणि कोमट पाणी केलं आहे बघा. आणि कोमट पाण्याने मी हे मळून घेते. तर कोमट पाण्याने मळलात की वडे पण छान फुलतात आणि 15 ते 20 मिनटं असंच त्याला ना घट्ट असं मळायचं आणि झाकून ठेवून द्यायचं. आणि मग बाकीचं जे पुढचं काम आहे चिकनचं, बाकी काय काय टाकायचं ते टाकून घ्यायचं. तोपर्यंत माझा कांदा भाजला जातोय, गॅस मी बारीक ठेवलाय आणि पटकन पीठ मळून घेतलंय. ह्याच्यात जर पूर्वीसारखा आपण कोळसा टाकला ना, जी पूर्वीची माणसं गरम करून कोळसा ठेवायची ह्याच्यामध्ये, म्हणजे पीठ आणखी छान आणि स्मोकी वास यायचा. आता बघा आपण पुढे कांद्यानंतर टोमॅटो टाकलाय आणि चांगला फोडणीमध्ये परतून घेतोय. तुम्ही माझ्या जर चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कांदा पण छान असा स्मॅश होईपर्यंत भाजायचा, खूप वेळ लागतो. मी तुम्हाला कमी वेळेत दाखवते कारण व्हिडिओ मोठा होतो आणि मग तुम्ही म्हणणार काय काय ढवळणं नुसतं बघायचं असं होतं ना, त्याच्यामुळे टायमिंग आम्ही कमी करून टाकतो. आता बघा आपण मसाला टाकलाय मालवणी आणि तो करपू नये म्हणून मी थोडंसं त्याच्यात पाणी टाकले बघा. आणि गरम पाणी टाकलं ना, म्हणजे गरमच पाणी टाकले मी. गरम पाणी टाकलं की ग्रेव्हीला जी तर्री पाहिजे ना ती खूप छान येते. आता आपण बघा इथे मॅरिनेट झालेलं जे चिकन आहे तर ते टाकते मी त्याच्यात आणि तेही छान असं परतून घेते. आता चिकनसुद्धा परतायला ना खूप वेळ लागतो, म्हणजे अक्षरशः पाणी सुटेपर्यंत परतावं लागतं ते आणि नंतर झाकण ठेवतो आपण. तर इथे बघा छान परतून मी झाकण ठेवलं आणि त्यानंतर बघा किती छान पाणी सुटलंय ते. आता पाणी सुटल्यानंतर मी थोडासा, म्हणजे शक्यतो मी कमीच बटाटा वापरते, पण आज टाकलंय, मुलं म्हणाली बटाटा पण टाक, बऱ्याच दिवसांनी चिकन खाणार आहोत ते, म्हणून मग एक बटाटा टाकलाय त्याच्यात. तर आता बघा बऱ्याच वेळानंतर आपला बटाटा पण छान शिजलाय, चिकनला पाणीसुद्धा मस्त सुटलंय, अजिबात पाणी वापरलं नाही आपण, फोडणीत जे पाणी टाकले ना तेच आहे. आणि ग्रेव्ही पण छान झाली आहे बघा. आणि आज मी वाटण नाही वापरणार आहे, कांदा टोमॅटोवरच, म्हणजे खूप वेळ कांदा टोमॅटो शिजवून घेतला, त्याच्यामुळे मस्तपैकी कांदा टोमॅटोवरचं हे जे चिकन आहे ते तयार झालेलं आहे. आणि एकदम तिखट तिखट बनवलेलं मी. मालवणी मसाला आमचा खूप तिखट झाला यावर्षी आहे, त्यामुळे एक्स्ट्रा काही टाकण्याची गरज नाही आहे. एकदम झणझणीत आहे, म्हणजे नाकातनं पाणी तर येणारच. तर आता वरून आपण कोथिंबीर टाकूया. आणि इथे असं आपलं चिकन तयार झालं आहे. ह्याच्यावर आपण आता वडे तळून घेऊया. तर पीठ तर आता आपलं झालंय, अर्धा तास होऊन गेलाय, छान फुलून आलंय बघा पीठसुद्धा आपलं. तर आता त्याला जर असं मळून घेऊया आपण आणि नंतर त्याचे गोळे तयार करूया. थोडेच गोळे तयार करून घेणार आहे मी आणि नंतर मग जेवढं लागेल लागेल तसे गोळे तयार करणार, कारण हे जे पीठ असतं ना ते सुकतं, त्याच्यामुळे थोडे थोडे गोळे करायचे, तेवढेच थापून घ्यायचे आणि त्यानंतर परत गोळे करायला घ्यायचं. तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं तसंच की जर आपण गरम कोळसा करून ह्याच्यात ठेवला ना, स्मोकी वास तर येतोच, पण पीठ पण छान येतं. तर आता इथे मी प्लॅस्टिकच्या ह्याची तेलाची पिशवी आहे, तर त्याच्यावर हे वडे थापते. केळीच्या पानावर थापलात तरी चालेल आणि तुमच्याकडे पुरीचं जर ते यंत्र असेल ना तर त्याच्या खाली ठेवलात आणि काढलात तरीसुद्धा चालेल. तर मला हे झटपट बरं वाटतं, पटापट हाताने थापले की मोकळं झालं आणि एक भांडं कमी होतं धुवायचं, त्याच्यामुळे मी पेपरवर थापलेत त्यांना. तर तुम्हाला जसे थापायचे आहेत वडे तसे थापून घेऊ शकता तुम्ही. तर वडेसुद्धा आपले खूप छान असे फुललेत बघा. तर मी नेक्स्ट टाईम म्हणजे बऱ्याच वेळा मी म्हणते तुम्हाला की ह्याची भाजणी सांगेन म्हणून, तर आता यावेळेस मी नक्कीच तुम्हाला भाजणी दाखवते, कारण बऱ्याच वेळा असं म्हणते आणि ते राहूनच जातं. पण खूप जणांनी मागच्या वेळेस पण मला खूप साऱ्या कमेंट केलेल्या की भाजणी दाखवा, भाजणी दाखवा म्हणून, तर ते राहूनच गेलंय. तर यावेळेस मी नक्कीच दाखवेन तुम्हाला की भाजणी कशी करायची मालवणी वड्याची, कोंबडी वड्याची, कसे कोकणात वडे बनवले जातात. हे जर तुम्ही रात्री ठेवलात आणि सकाळी गरम करून खाल्लात ना चहाबरोबर, काय चव लागते. शिळे वडे झाले ना की एक नंबर चवीला लागतात. तर असे सगळे आपण वडे तळून घेतलेत, असे करा तुम्ही, बघा किती छान.